तर आज आपण मी आणि पाटील, आता आमचा एक दोस्त आहे चेतन बाबर म्हणून, त्यांच्या बागेत आम्ही भेट द्यायला चालू आहे. प्रगतशील बाग आहे, तर 100 एकराचे मालक आहेत पाटील, आपल्या पाठीमागं बसले. तर आता चेतनची वस्ती येईलच थोड्या वेळात. आम्ही आता गाडीवर आहे, माळावर वाट आहे मस्तपैकी. हा, इथं वस्ती दिसेल बघा तुम्हाला, वस्ती आता झूम करायला लागेल. तर आपण आलोय आता चेतन बाबर यांच्या वस्तीवर. इथं गाडी आहे यांची, कुठे दिसत नाही. चेतन, चेतन आहे नाही, शेतात गेले. पिवळी म्हणजे ती कोंब फुटलेली ना, त्यामुळे पिवळी दिसते तुला. आता जवळ असं बघायला गेलं का नाही, ती नवीन तागारे दिसते. बागेत आलोय, बागात दर्जा, पण शेतकरीच काय कुठे दिसेना. हुडकू हुडकून कटाळा आला. पाटील, काय म्हणणं आहे तुमचं, सांगा भाऊ. आपण आलो इथं कास कडून, आपलं कामधंदा सोडून, पर शेतकरीच नाही आहे. काय म्हणणं आहे तुमच्या याच्यावर?
बिनलाजी जायती.
नाही, जरा गाल बिल सुजले, दवाखाना चालू आहे, गोळ्या औषध. किती वेळ वाट बघितला असेल आपण या वाघाचं, तर आता आलाय उधळत. विलंब आम्ही बहुत केला इथं. नामाटी ओढून आलाय भाऊ.
नमस्कार.
नमस्कार. काय लागा, आम्ही कामधंदा सोडून येणार आणि तुम्ही फोन कट करणार आमची. पाटील आणलेत बागायतदार तुमच्या शेतीला दावायला. चला खाली, चला चला खाली. इथं थांबून आपल्याला उशीर व्हावा. सरचं पोरग कुठे गेलं?
सरचा मुलगा आहे घरी.
काय आहे?
सरचा मुलगा घरी.
मुलगा सरचं घरी आहे का? मग त्याला फोन केलता आम्ही, इथं हजर आहे म्हणून. हा, बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
त्यातनं कळी कशी बाहेर निघायची?
कळी कशी बाहेर निघ. पाटील, इकडे या जरा, कॅमेरा धरा. आपण चेतनला थोडी माहिती देऊ. या इकडे.
हो, थांब थांब.
धरला? हा, चला.
चालू करू.
चालूच केला व्हिडिओ, या चालू नको करू. हा, आता तुम्हाला काय काय मग विचारायचं सांगा. चौकी कुठून येणार, ही कुठून येणार सांगा काय?
हा, ती चौकी कशात येणार?
कळी ही फळ असतं का आता? हे बघ, ही काळ्या शेंडा आहे, इथनं आता चौकी म्हणून आहे, ह्यातनं फळ कळी बाहेर येणार आपल्या. अजून तरी एवढी ओळखू येत नाही, पण असं चार पानं योग्य इकडे ही इथं कशी ही चार पानं एक झाड, ह्यातनं अशी चौकी बाहेर येते. मग त्यातनं असं कळ्याचं गुच्ची येतो बाहेर.
ही.
हा, नाही, ती शेंडा आहे, तिथं नसते येत कळी. येते कधी कधी, पण त्यात एकच येते. हे बघ, आता इथं पहिलं आहे खुरपले का हो?
खुरपण
5-6 दिवस झाले म्हणे. चांगलं शेती केली. आणि फवारतोय कशाने?
पेट्रोल पंपावर.
हे STP आणि
येणार नाही.
नाही, असं फवारणी चांगली बसत नसते.
STB नळे बी आणावं लागते त्या.
मग STP ला पाईप येतो, ते असं मध्ये बराबर सेंटरला ठेवायला ना तर कुठल्या तर कोपऱ्यात ठेवायचा, असं जाऊन माघारी येण्यात तो त्या हिशोबानं फवारायला घ्यायचं. जरा खाली द्या पाटील. हे असं असतं, बंद केला बघलं की चालू आहे.
कुठं बंद केला?
ही डेरी आहे, त्या कशी काढल्या जाऊ आता पुढले झाड आहेत इकडे इकडे पाटील, हे असं काढायचं असतं बस खाली गेलं. ही अशी डेरी असते, वरचं बी फाटा काढावं ही बारका. हा म्हणजे जेवढं झाडाला पोषक तत्व ही घालणार आहे, आता घालण्यावर नाही ते का, जेवढं घालणार आहे तेवढं त्या कोंबाला जात नाही, वर झाडाला जातं. ती सगळ्यात आधी घेतं पहिल्यांदा.
मास्तर.
मास्तर नाही. एक.
हो मास्तर.
मग आणि काय काय चेतन?
ह्याच्यामुळे बघा लागतं गाठी झाली बघा.
म्हणजे गाठी आली का बघायचं काय? उकरा उकरायचं मला पडेल इकडे जरा वैसे आपल्याला मुळ्या बघायच्या. कडमुळ्या उकरून गाठी ही येते त्या मुळ्यानं. मुळे नाही ते आणि गाठी आल्या तुझ्या. अजून तू खात लय मधून ड्रिपनं सोडला नसशील.
नाही.
हा मग ती येत नाही लवकर. होता येईल तेवढं. ही काय शेणखत घातले लय खाली पुरले बरं, इतकं नसतं खाली पुरायचं, तेवढं तेवढं घालायचं असतं, एवढं नाही पुराय नाही खाली. आपलं वरल्यावर वैसे टाकायचं आणि उगं नुसतं असं माती लावून पुढल्या वेळेस टाकताना काय नाही करा माहिती आहे, लय टाकायचं नाही खाली, खाल्ल्या खाली हे होतं. कवर बदलला काय फोनचा का मोबाईलच बदलला? कसं आयफोन लय हा पाहिजे पोरांची बाबा.
पहिला पहिला चालू केला ना?
दुई बी चालू केली ती.
नाही, जुन दिला वाटतं हा नाही.
नाही.
ये इकडे. आणि काय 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 फवारले?
चेतन भाऊ आयफोन.
एक मिनिट.
एक मिनिट आमच्याकडे नसते.
व्हिडिओ बघायला का ते हलदावतो?
मिनिट नसते नाही तर चेतन तुम्हाला जाळण्यात येईल.
अरे कंस आली नाही ते आपल्याला, कंस काय ते?
ते की जी आपण कळी निघणार आहे,
हां मग सर.
कळी निघणार आहे त्याला जास्त अशी पॉवर देते ती खालनं मुळ्यानं, त्यामुळे ती बिग बॉस दिले त्यांनी.
बरं बरं मायक्रो न्यूट्रिएंट म्हणायचे
बिग बॉस त्याच्यावर लिहिले.
ते ते त्यात आलं. ही ड्रीप बघितलं खुरपाय पाय काढली, आत का टाकायची नाही. आता ही ड्रीप जेव्हा सिंगल आहे का नाही?
हो, पर्पल काय म्हणते बघा.
हॅलो प्रफुल आहे, आलतू बागत बघितलं गाठी बिटी काय नाही त्या मुळे आणि चांगले चालते ते भावाच्या. डिरे बिरे आले चांगले चांगले फुटले बाग बी दिसायले, कळी बी दिसायले चौकीत वैसे वैसे कुठं कुठं दिसते कुठं कुठं नाही. पण आता बोट बोट हाय भरपूर, म्हणजे शेंडाला शेंडाला नाही चालत भरपूर, आतनं चांगलं भरवून पाण्याचं अवकार दिल कळ्या बिळ्या, शेंडा आणि काय चालला नाही.
हा हा म्हणा, ते बरं केलं, थांबवायला लागतं म्हणा. चालू नाही, शेंडा बंद आहे. हा, ती वहीन पेन मग त्याकडे लिहून घ्यायचं असतं सगळं.
हो, वैन बिन कर कवा काय फवाराय समज.
लिहून घ्यायचं पाहिजे.
नियोजन असलं पाहिजे म्हणजे फुल्या बॅरजाला.
ते उन्हाळ्यात कसं असतं माहितीये का, ते कागदाचं काय अर्थ आहे, उन्हाळ्यात चट्टा जाऊ बागावर बसू नये म्हणून. उन्हानं कसं एक बाजू जेवढी वर आहे, जेवढी बाजू उन्हात आहे तेवढं असं चट्टा पडतंय आणि चट्टा पडला लगेच त्याच्यावर रोग येते आणि ती उलतेच पुन्हा. आणि आपण औषधी सोडलेली असते ती खालनं सगळं आतनं ते बी दाट करते ना, कातडं पसरत नाही, चट्टा पडल्यामुळे तर जागेलाच तडकते, असं होतं. त्यामुळे ती ती काय एवढं लगी पहिल्या वर्षी नाही दिला होती, उन्हाळ्यातला आहे. आता फक्त येळकाट कोणा तरी जुनी घ्याय, नवे घ्यायला अरे पडाय नाही रे. नवे घ्यायला असं नवी बी घे, तसं तुझं बजेट असेल तर.
तो तो बाव्या तिकडे.
बागा काय मसरा कराय, काय करायचं माहिती आहे का, जुनं बिनं कोणाच तर बघ, कोणी तर बाग हे केलेली येळकाट मेका बेका किती लागते त्या ही त्या हिशोबानं बघायचं. एकर भराचं रान आहे म्हणायचं आणि घेऊन टाकायचं.
आपली 410 झाड आहे.
आडवं धर, आडवं, उभं धरायचं नाही. हा, एकर भर आडवं म्हणतो तरी तू बी येडवणीच फिरवला आहे.
410 एकर.
थांब रे, मी समज हे.
शेल्डर इथे म्हणतो होय याच्यात ते.
त्याचं काय करायला ती?
ग बस तू, लाजतो गडी.
चला चल चल.
ती फक्त खाली हाना म्हणते, दुसरं काय सुद्धा म्हणते.
कुठं खाली?
ते खाली म्हणजे खाली घ्या म्हणते, बागेत एवढं हिंडवू नका म्हणते.
वर जातो नाव म्हणायचं, आम्ही काय झाड मोडायला होय.
कडे हिंडवा म्हणते. ती काय तुझं म्हणणं काय?
ह्याला वाटणार डायरेक्ट.
कडणी हिंडवा लिंबा फटत नाव लिंबा फटत वाडा कडणी हिंडवा आणि नाहीतर त्या.
ती पहिल्यापासून याला माहित नाही, मोठं बोलण्याची सवय आहे.
साहेब आलेत, याई जरा आडेल, काय बोलणं वयस घ्यायचे त्यांचं. कंच आणावी ती कुठं गेली कंच. साहेब आले तर आता
रुपया
तरी शिवील कसं आहे?
आम्ही बसलो निवांतपैकी, थोड्या वेळानं घराकडे जायचं आहे आता. हो बट बरोबर आहे नाही?
कोण चपका लागला
हा, ऊन चमकली, काळा पडशील जरा सावलेली.
नाही, ओरिजिनल कलर आपला फरक पडत
होय पाटील, काय म्हणतो, ओरिजिनल कसं आहे?
आता शिवील दिसत नाही लागला हे
कशी वाटली बाग चेतन आमच्या बाबरची, कमेंट करून सांगा.
नाही ते म्हातारा तू आजकाल लय बालिशानी करायला लागला चैत्या, खरंच.
होय, प्रगतशील बाग आहे तर कशी वाटली?
येत आहे.
काय भानगड? म्हणजे तुझं डोकं असं जागेवर नसते काही, मला तर वाटतं कधी कधी.
चांगली आहे.
काल त्याला म्हणलं एक मोबाईल आपलं गाडीचा नंबर फोन पेला टाकून चेक कर, MH टाक म्हणलं, HM टाकलेलं, मला म्हणतं नंबर नव्हतं काय आहे म्हणे.
MS टाकायचं ते.
काय नाही, काय कसा रे, कसा बाग करून समजून घ्या त्याला, भाऊ आहे आपला.
समजून सांगितलं नाही तर आपण तर
पाटील सावली की काय ऊन लागाय का गारवा गेला नाही? कुठं जायला का कोणी आलंय?
नाही याला आला असतं गाडी सोडतो.
यायला ऐकून
गाडी सोडून काय करणार? कसं आहे माझ्याकडे का?
ही नव.
हे काय म्हणतो माहिती आहे का? गाडी मला दे म्हणतो.
घेऊन जा मी.
7,000 मी म्हणले 8,500 रुपये दे म्हणले. तुझं 6,000 आणि माझं हे साधं वाढलं लागून 9,500 द्याला. तू काय
राऊंड फिगर करा की 10.
बरोबर आहे
ए खर्च पडायला लागते 10 कर की डायरेक्ट.
नाही का? आम्हाला तेवढं आमचं आमचं आहे ते तेवढंच पाहिजे, आम्हाला एक रुपया नाही.
होय, आपला आपला असेल तर रुपये पाहिजे, पण दुसरे 10 रुपये सुद्धा नको.
तू गाडी त्याकडे 1 किलोवर
किलोवर एक नाही तर भाकर लागाल तो पाटील.
फक्त आमचं
नाही आपल्या जनरल नॉलेज साठी सांग, काही अशी पगार आली का लय सांगत येते कसं कसं
19-19 हजार पगार घेतलेला माणूस आहे तो.
आणि लगे अशा रविवारीच गाई
5.5 लाख रुपये फेडले होते त्यानं गुरावर.
गुरावर नुसतं पाटील म्हणते त्याला उगा नाही पाटला मोर गाडी गाड्या गमजा वाटला का होय?
100 एकर.
कोरोना आला.
पाय हळद नव्हतं, झाकलं येत नाही.
म्हणजे ती जर काळं जे दिसतंय, काळं जे दिसतंय ती झाकलेलं आहे आणि ही पिशव्या बांधलेला आहे, चांगलं फरक जाणवतोय.
हे आणि उठून द्या म्हणा आता. हा हा नाही करा.
इथनं आड्याल त्या ह्या इथनं नाहीच की इथनं आड्याल असं आहे.
हा, येत नाही, कुठे आहे. हा एक एक दोन तीन चार.
ते तारा दिसते की
हा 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 चालू आहे.
निम निम केलं होय. मग झाकल्यावर चांगला फरक पडतोय या कागदा.
खाल्लं झाकून राहिलेलं कापड हे तेवढं झाकलं ना.
म्हणजे ही कॅरीबॅग जे आहे त्या कॅरीबॅगपेक्षा ही कॅरीबॅगमध्ये हे प्लास्टिक नसेल, त्या ह्याच्यावर टिश्यू पेपरवर त्या मास्क कोणी असेल. असं आहे
खाल्लं वाज कुणी कुठे होते
कोणीकडे बी होतं आणि पुन्हा पिना माराया.
तिना मारायचं.
ह्यापेक्षा ती झाकलेलंच परवडत.
हीच नाही, हीच चांगलं आहे.
हां, पण ही सालाला अपदा लागते, झाकलं की एक सालच होतं ते दरवर्षी आपल्याला उपयोगी येतंय ते झाकलेलं.
पण आता तुमची हा
ही सर जर सालाला फळधरा ही काढा ती झालंच घ्या, जर सालाला अपदा आहेच की.
हा तसं
हे मी होत आले म्हणायचं, दोन लाईनी राहिल्या वाटतं कडे.
दोन आणि तिकडे इकडे एक आहे, तिकडे एक आहे.
हां हां हां. ह्या दोन काड्या आहेत ती ह्या रंगाचे गुलाब आहे, जास्वंदाचे आहे त्या. आपल्याला एका वाट ही कुंडी आहे, आपण कुंडी असं धरूया. ही एक लाल रंगाचे झाड आहे आणि ही पिवळ्या रंगाची कळी कुठे गेली? पिवळा आता कळी सापडणार नाही फेक इकडं.
हे तीन रंगाचं आपण रोप, म्हणजे हे पिवळं आहे आणि दुसरं आहे ते पिवळं आहे आणि त्यातनं जरा थोडं आतनं लाल कलर आहे. तिन्ही फुलाचं एकात तयार करणार आपण आणि ती एक झाड तयार करणार आहे आपण. त्यासाठी दोन घेतलेत आपण वाट्या कुंड्या, ते दोन झाड तयार करणार आपण. आपल्यापाशी आता तीन कलर आहेत. हे मोठा कलर असं लाल आणि थोडं गुलाबी आहे. ते असं चार काड्या तयार केल्या, म्हणजे चार कुंड्या तयार केलेत. त्यात दुसरा एक आपलं देशी सेपरेट लाल आहे आणि एक जरा पिवळा आहे आणि त्याच्या बाजून आत नाही उमलल्यावर छान दिसतंय. हे उमललेलं फुल नव्हतं माझ्यापाशी. हे असे चार म्हणजे कुंड्या तयार केलेत, प्रत्येक ह्याच्यात तिन्ही रंगाचे केलेत. आणि आता हे मी बांधायचा असं एका जागी बांधून एका जागी तयार करायचं, म्हणजे एकाच झाडाला सगळे तीन कलरचे फुलं आल्यासारखं करून टाकायचं. आता हे बघा, हे तीन तीन फुलं, तीन कलरच्या फुलाचं कॉम्बिनेशन एका कुंडीत केलंय. पाणी घालू आपण आता, थोडं थोडं घालाय, लय घालाय नाही, कारण की वांबाळीचं पावसाचे दिवस आहेत, त्यामुळं उगं थोडं उगं त्याला आधार मिळावा म्हणून. लय दिलं मी पुन्हा आणि पाऊस पडल्यावर पुन्हा ते पाणी कुणी काढत बसायचं. हे असे. ओके. मला माहिती आहे तुला आता पाणी प्यायचं नसेल, मला माहिती आहे तुला काय पाहिजे. बसायचं असेल तुला. हा बघ, मी बरोबर ओळखलं तुला काय पाहिजे. नंतर संध्याकाळच्या वेळेला छावा प्रतिष्ठान सोहाळे यांच्या वतीनं मिरवणूक होती गणपतीची. संध्याकाळी लेझिमचा खेळ चालवला होता इथं.
व्लॉग मध्ये पाटलाही मजा केल्याशिवाय दमच निघत नाही. श्री गणेश तरुण मंडळ बचुटे गल्ली सोहाळे यांच्यातर्फे महाप्रसादाचं नियोजन केलेलं होतं. कसं झालं सांगा तुमचं? सांग रे, जेवण कसं होतं? जेवण कसं झालं सांग जरा. जेवण कसं झालं सांग की. हा. कसा वाटला आजचा व्लॉग? तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा आणि भेटू परत अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.